नमस्कार मैत्रिणींनो, चला आज माझ्या किचनमध्ये अगदी तुमचं मैत्रिणींचं स्वागत आहे बरं का. पाहूया आज काय बनवायचे. इथं मस्तपैकी मेथीची भाजी अगदी धुवून निसून घेतलेली आहे बरं का. आता तिला आपण अशी जुळून कट करायची. तुम्हाला बी प्रश्न पडला असेल, अहो मेथीची भाजी चिरायची का? मग पाहतं खरं पुढं आपण तिला चिरणार आहे आणि काय बनवणार आहे. अशी मस्तपैकी आपल्याला तिला कोथिंबीरसारखी चिरून घ्यायची आहे बरं का. खूपच छान. आणि चिरून घेऊन संपूर्ण भाजी मी अशी छोटी अगदी कट करून घेणार आहे. हे बघा, अशी अगदी कोथिंबीरसारखी आपल्याला ही भाजी क इथं मी एक जुडी घेतलेली आहे, पण ती एक जुडी मी वापरणार नाही आहे. मग अर्ध्याच जुडीत अगदी पोट भर भरणार आहे बरं का सगळ्यांचं. आता त्याला लागणारं साहित्य घेतलं आहे मी, खोबरं, हिरव्या मिरच्या, लसूण, थोडे शेंगदाणे आणि कोथिंबीरसुद्धा. चला मग कोथिंबीर टाकूया. इथं टाकते ओलं खोबरं, हे सुद्धा मी टाकलं आहे. आणि ह्या मिरच्या मिरच्या तुमच्या अंदाजाने घ्या. इथं टाकलं अगदी भरपूर लसूण टाकला आहे मी. आणि आता टाकणार आहे मी शेंगदाणे. अहो शेंगदाण्याचा कूट तर मी घालणारच नाही. मग पाहतं खरं पुढं आपली भाजी कशी होती ही भाजी. आणि आता टाकले अर्धे चमचा जिरे. चला आता अगदी मेणासारखं हे वाटून घेऊया आपण. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, मेणासारखं कोणी वाटतं का भाजीला? इथं टाकली मोहरी. आपल्याला मस्तपैकी असा तडका त्याला बनवायचा आहे बघा, द्यायचे फोडणी. आणि जिरीसुद्धा टाकली. अगदी छान पद्धतीने कडक तडका पडला आहे. टोमॅटो बी टाकलाय बरं का. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, मेथीच्या भाजीला कोणी टोमॅटो टाकतं का? पण पाहतं खरं, टोमॅटो बी अगदी आपला छान परतून घ्यायचा बरं का. चला मग आज काय खास करायचं आहे आपल्याला. आता मेथी अगदी स्वच्छ ही बघा धुवून घेतलेली आहे मी, चिरून धुवून घेतली आहे. पाणीसुद्धा निथळलं आहे तिचं. आता टाकून द्यायची आपल्याला ती मेथी बरं का. संपूर्ण मेथी मी त्याच्यात टाकणार आहे. मेथी तर मी टाकून दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही मैत्रिणी.
आता हे आपण पूर्ण असं हलवून घेऊया. मेथीची भाजी त्याच्यात कमी कमी थोडीशी म्हणतात ना पन्नास टक्के तरी त्याच्यात शिजली पाहिजे आपली, अशी दा करायची आपल्याला. अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची. जशी आपण कोथिंबीर परतून घेतो ना तशा पद्धतीने आपल्याला ही भाजी परतून घ्यायची बरं का. भाजी अगदी बघा आपण छान पद्धतीने ही परतून घेतलेली आहे आणि त्याच्यातला टोमॅटो बी छान दिसतोय बरं का. आता काय टाकायचं आपल्याला, आता आपल्याला टाकायचं जे आपण वाटण वाटले ना ते टाकून घ्यायचे. पूर्ण वाटण मी त्याच्यात टाकणार आहे बघा. आणि वाटण बी बघा खोबरं वगैरे असं संपूर्ण मी टाकलेलं आहे बरं का, असं नाही की नुसते शेंगदाणे टाकल्यात. ही भाजी अशी अगदी तुम्ही मीठ टाकूनसुद्धा करू शकता. ती मीठ टाकून अगदी आपल्या म्हणतात ना बाळातीन बाईला अशी करून दिली तर खूपच छान हो. फक्त मीठ टाकून, आता तिला तर काय मिरच्या टाकून जमणार नाही आहे. म्हणजे ह्या भाजी आणि आपण कोरडी दिली पण अशी दिली तर बाळातीन बाई अगदी चुरून मुरून खाईन. मग ही पातळ भाजी आज तुम्हाला मेथीची कशी वाटते मैत्रिणी पाहता कर. आणि अहो एवढी छान होती तुमच्या कोरड्या भाजीपेक्षा खूपच छान लागते चवदार. आणि भाताबरोबर तर काय सांगूच नका, एवढी सुंदर. आता ही लपथपीत पद्धतीने आपल्याला ही भाजी करून घ्यायची बरं का. आणि तिला पाच एक मिनटं चांगली शिजून द्यायची. अहो खूप छान लागते ही भाजी. इथं टाकते मी चवी चवीपुरतं मीठ. आता चवीपुरतं मीठ तर मीठ घालून घेतलेलं आहे पहा. आणि भाजी अगदी चांगली शिजून द्यायची बरं का आपली. बघा आपल्याला हवी तेवढीच केलेली आहे ना आपण. आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. अगदी पाच एक मिनटं चांगली शिजून द्यायची, मग पाहायची आपली भाजी. वा, अहो एवढी सुंदर होती भाजी. तुम्ही जर एकदा केली ना तर सारखी करसान अशी ही मेथीची भाजी चवदार. आणि मला सांगा तुम्ही तुम्ही जर केली का नक्कीच सांगा बरं का ही भाजी. आणि खायला कशी लागते, केली असली तर नक्की सांगा खायला कशी लागते. आणि तुम्हाला जर आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा मैत्रिणी. आजची आपल्याला ही मेथीची भाजी कशी वाटली पातळ नक्कीच सांगा. बघा काय सुंदर दिसते, सुरेख, खूप आ अफलातून लागते बघा. वाटते का छान? चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.